बाळा बघ, आज आपण शब्दांचा धमाल खेळ खेळणार आहोत. कोणता खेळ ग आई? यमक शोधायचा. मी एक शब्द म्हणेन, तू त्याच्यासारखा आवाज असलेला दुसरा शब्द सांगायचा. तयार आहेस का? हो आई. चल सुरू करूया आपण. पहिला शब्द आहे काटा. आता तू सांग शब्द. बाटा. शाबास. दुसरा शब्द आहे गाडी. आता तू सांग याला शब्द. गाडी, छडी. एकदम बरोबर. आता थोडं अवघड बघू हा. आता तिसरा शब्द आहे बाहुली. बाहुली, सावली. आई, हे तर गाणं वाटतं. अगदी बरोबर. शब्दांचाही आवाज असतो आणि त्यात मजा दडलेली असते. आता शेवटचं सांग. पक्षी, फूल. पण हे यमक नाही नाही. शाबास, विचार तरी केलास तू. पण याला यमक शब्द म्हणू शकत नाही, कारण शेवटचा आवाज जुळत नाही. आपण अजून सराव करूया, म्हणजे तू यात पक्का होशील. हो आई, आपण त्यावर गाणं पण बनवूया का? अरे वा, कल्पना शक्ती वाढते तुझी. चल आपण गाणं तयार करूया.